कधी कधी स्वयंपाकाचा खूप कंटाळा येतो, पण चमचमीत आणि झटपट होणारं काहीतरी खायचं असतं. संध्याकाळच्या वेळी किंवा अगदी सकाळी सुद्धा कोणी पाहुणे येणार असतील अशा वेळी किंवा डब्यासाठी तुम्ही हा झटपट रेस्टॉरंट स्टाईल किंवा ढाबा स्टाईल हा अंडा मसाला तयार करू शकता. वरण भाताबरोबर, पोळी बरोबर किंवा अगदी नुसता भात आणि हा अंडा मसाला सुद्धा चवीला अप्रतिम लागतो. याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण अंडी उकळायला ठेवणार आहोत आणि त्याकरता मी इथे पाणी गरम करायला ठेवले. त्यामध्ये चमचाभर इतकं मीठ घालून घ्यायचं. नेहमी अंडी उकळताना ना चमचाभर मीठ घालावं, म्हणजे अंडी फुटत नाही आणि त्यातला जो एक द्रव असतो तो बाहेर येत नाही. आता ही अंडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि मग या पाण्यामध्ये घातली. असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनिटं मंद आचेवर अंडी उकडू द्यायची आहेत. आता इथे अंडी उकळतायत तोवर इथे आपण आहे ना एक वाटण तयार करतोय. त्याकरता इथे मी एक मोठ्या आकाराचा लालबुंद छान टोमॅटो घेतला. त्याचबरोबर इथे मी आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं, आलं मात्र फार घालू नका, नाही तर आल्याचा ना उग्रपणा चालू जाणवतो. आणि देठासहित अशी ही मूठभर कोथिंबीर घेतली आहे. देठासहित का घ्यायची, कारण आपल्या ग्रेव्हीला दाटसरपणा सुद्धा येतो आणि मुळात म्हणजे ना चवही खूप छान येते. आता आपण याबरोबर काही खडे गरम मसाले सुद्धा पाहणार आहोत. एक मी तमालपत्र घेतलेलं आहे, साधारण अर्धा ते पाऊण इंचाचं दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. त्याचबरोबर दोन लवंगा, लवंगा मात्र जास्त घालायच्या नाहीत, नाहीतर चरका लागतो. चार काळे मिरी घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक स्टारफूल, स्टारफूल सुद्धा अर्धच घेतलेला आहे. एक हिरवी वेलची घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे घेण्याऐवजी मी जिऱ्याची भरड घेतलेली आहे आणि एक चमचा धने घ्यायचे आहेत. जिरे किंवा जिऱ्याची भरड काहीही घेतलं ना तरीही चालेल. माझ्याकडे जिऱ्याची भरड होती म्हणून मी ती घेतलेली आहे. आता हे सुके खडे गरम मसाले जे आहेत ते आपल्याला सर्वप्रथम वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे ते चांगले बारीक होतात. आणि आपण खडे गरम मसाले जेव्हा ताजे ताजे असे वाटून घेतो ना त्यावेळेस त्याची चव खूप अप्रतिम येते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता हे सगळे मसाले यामध्ये घालून घेतले आणि पाणी न घालता चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे. टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे पाणी घालण्याची अजिबात गरज लागत नाही. हे आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता इथे अंडी सुद्धा उकडून झालेली आहेत. बघा, एकही अंड फुटलं नाही किंवा द्रव बाहेर आला नाही. फक्त अंड्यांवर ह्या अशा तडा गेल्या की आपली अंडी उकडून झालेली आहेत असं समजावं. आता यामधलं सगळं पाणी काढून मग आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहेत. यातलं गरम पाणी काढून टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं थंड पाणी घालायचं, म्हणजे अजिबात चटका लागत नाही. अंड असं सोलून घेताना ना असं थोडंसं गोल गोल फिरवायचं, जसं आपण चपाती लाटताना लाटणं फिरवतो, आणि मग ही लगेच अशी सालं निघून येतात. बघा, अगदी सहज भरभर ही सालं निघतात. आणि मुळात म्हणजे अंडी उकडताना बऱ्याचदा ती फुटतात, तर मीठ घातल्यामुळे ती फुटली जात नाहीत.
अगदी मस्त व्यवस्थित पटकन आपल्याला सगळी ही सालं अशी भराभर काढता येत आहेत. तुम्हाला ही मिठाची टीप आवडली असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा. आता या अंड्यांवरती काय करायचं, हे असे सुरीने छोटे छोटे ना असे काप देऊन घ्यायचे आहेत की जेणेकरून यामध्ये ना सगळा मसाला आत गेला पाहिजे. म्हणजे आतमध्ये मसाला छान मुरल्यानंतर अंड सुद्धा खायला ना खूप छान लागतं. या बाकीच्या सुद्धा अंड्यांना याच पद्धतीने या अशा चिरा देऊन घ्यायच्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चिरा देऊ शकता. साधारण अर्धा इंच खोलीची अशी चीर देऊन घ्यायची. आता एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये साधारण चमचाभर इतकं तेल घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण एक चमचा इतकं बटर घालायचं आहे. जर बटर असेल तर नक्की घाला, चमचाभरच बटर घालायचं बघा, जास्तीचं बटर नको म्हणून मी हे थोडंसं आहे ते काढून घेते. फक्त अर्धा चमचाच बटर मी घातलेलं आहे. नुसतं जर बटर घातलं असतं ना तर मग मात्र ते करपलं जातं, म्हणून आहे ना थोडंसं तेल आणि थोडं बटर घालायचं. बटर वितळलं की मग यामध्ये ही अंडी घालायची. बटर घातल्यामुळे ना या अंड्यांना टेस्ट खूप छान येते आणि मुळात म्हणजे ना चव अशी एनहान्स होते. त्यामुळे तुम्ही एकदा तरी हे असं बटर घालून करून पहा. आता यामध्ये काय करायचं, आपल्याला थोडीशी ना हळद घालायची, चिमूटभर हळद घातलेली आहे, त्याचबरोबर चिमूटभर लाल तिखट घालायचं आणि चवीपुरतं मीठ. अगदी या अंड्यांपुरतंच असं चिमूटभर आपल्याला मीठ घालून घ्यायचंय, फारसं असं मीठ घालायचं नाहीये. आणि ही अंडी चांगली या बटर तेलामध्ये आणि तिखट मिठामध्ये मस्त अशी फ्राय करून घ्यायची. हे असं केल्यामुळे ना अंड्यांना एक चवही खूप छान येते. या अंडी अशी छान चटपटीत चवीची लागावी म्हणून आपण यावरती काय करणार आहोत, थोडंसं ना चाट मसाला घालायचा, म्हणजे चटपटीत अशी ही अंडी लागतात. आणि थोडंसं गरम मसाला घालायचा किंवा मग तुमच्याकडे जर कुठला चिकन मसाला वगैरे घरामध्ये असेल अवेलेबल तर तो वापरला तरीही चालेल. आणि मग आता या मसाल्यांसोबत आहे ना पुन्हा ही अंडी चांगली अशी टॉस करून घ्यायची. ही अशी गोल गोल फिरवली ना की सगळ्या बाजूने अगदी मस्त एकसारखी शेकली जातात. आता ही अंडी आपण आहेत ना काढून घेऊया. याचा रंग बदललेला आहे आणि वरती ना मसाल्याचा एक छान असा लेअर या अंड्यांवर आलेला आहे. आता याच पॅनमध्ये आपण थोडंसं आणखीन तेल वाढवणार आहोत. ढाब्यावर वगैरे ना ह्याच पद्धतीने हा अंडा तवा मसाला तयार केला जातो. तर आता हे तेल चांगलं असं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की मग यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. अतिशय बारीक कांदा चिरायचा, कारण आपण वाटण असं कांदा खोबऱ्याचं वगैरे वाटण करत नाहीये, त्यामुळे हा कांदा आहे ना अगदी चांगला बारीक असा चिरून घ्यायचा. कांदा पटकन मऊसूद शिजला पाहिजे ना आणि त्याचा छान असा गळला पाहिजे, म्हणजे त्याचा एक पेस्ट तयार झाली पाहिजे, म्हणून आहे ना आपण मीठ घालणार आहोत. आणि मी भाजीसाठी जेवढं मीठ लागणार आहे ते सगळंच आता या स्टेजला घालून घेतलेलं आहे. म्हणजे आता आपल्याला अगदी गरज वाटली तर आपण मीठ घालायचं. आणि हे कांदा चांगला असा ना मस्त सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. बघा आधी बराचसा कांदा दिसत होता, आता निम्म्यापेक्षा सुद्धा कमी दिसत आहे.
आता यामध्ये जे आपण तयार करून घेतलेलं आलं, लसूण, कोथिंबीर, खडे गरम मसाले आणि टोमॅटो याचं वाटण आहे ना जे त्या यामध्ये घालून ठेवायचं. जर तुम्ही सकाळी डब्यासाठी बनवणार असाल ना तर रात्रीच हे वाटण असं पेस्ट करून ठेवली तरीही चालेल. आता हे वाटण सुद्धा चांगलं असं कडेने तेल सुटेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत असं मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर घरगुती हे लाल तिखट घातलेलं आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला. आपण खडे गरम मसाले तर आधी घातलेलेच आहेत वाटून, त्यामुळे अगदी अर्धा चमचा मी हा चिकन मसाला इथे एव्हरेस्टचा घातलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी घातलं म्हणजे मसाले करपणार नाहीत आणि चांगलं असं नाही मसाले या वाटणासोबत अशा परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्यांचा सगळा कच्चा स्मेल निघून जातो आणि मसाले चांगले असे परतून होतात. बरं, त्याची चवही खूप मस्त अशी रिलीज होते. आता हे एकदा चांगलं असं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि हे चांगलं मसाले आणि हे वाटण चांगलं असं शिजू देणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले तळाशी करपणार नाहीत. एकदा हे व्यवस्थित असं पाणी आणि मसाले एकत्रित असं मिसळून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि गॅस अगदी लहान करायचा आणि मंद आचेवर आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटाची वाफ घ्यायची आहे. साधारण दोन मिनिटानंतर बघा काय मस्त असं तर्री आपल्या या रश्श्याला आलेली आहे. आता यामध्ये जे आपण परतून घेतलेली अंडी होती ती सगळी यामध्ये घालून घ्यायची आहेत आणि या मसाल्यांचं कोटिंग या अंड्यांवर होईल असं आपल्याला चांगलं यामध्ये परतून घ्यायचं आहे की जेणेकरून या अंड्यांना सुद्धा ना या मसाल्यांचा छान अशी टेस्ट आली पाहिजे. असं अंड वेगळं उकडलेलंच नुसतं खातोय असं वाटायला नको, म्हणून या मसाले ना चांगले यामध्ये मुरले गेले पाहिजेत. आता यावर काय करायचं, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर थोडीशी ही हातावर अशी चोळून ती सुद्धा घालून घ्यायची. कसुरी मेथीने ना स्वाद खूप छान येतो. आणि मग आपल्याला पुन्हा हे एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. भरपूर आपण यामध्ये कोथिंबीरीचा वापर केला आहे, असं वेगळं कुठलं कांदा खोबऱ्याचं वगैरे वाटण केलं नाहीये, पण तरी सुद्धा हे अंडा मसाला ना अतिशय छान होतो. एकदा तरी तुम्ही नक्की करून पहा. आता झाकण ठेवायचं आणि पुन्हा एक दोन मिनिटाची वाफ घ्यायची आहे. अंडी तर शिजलेलीच आहेत, पण ग्रेव्ही बरोबर ही अंशी अंडी शिजवली की चवीला खूप छान लागतात. आता आपण गॅस बंद करायचा आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपला हा अंडा मसाला बनवून तयार झालेला आहे. बघा या मसाल्यामध्ये ना हे असे मस्त लटपटलेली ही अंडी बघूनच तोंडाला पाणी सुटतं आणि पटकन वरण भातासोबत किंवा भाकरीसोबत खाण्याची इच्छा होते. आमच्याकडे तांदळाची भाकरी आणि हा अंडा मसाला नेहमीच तयार केला जातो. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर हा अंडा मसाला तयार करून पाहिला तर तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. धन्यवाद.